अगदी टम्म फुग्यासारखी गुबगुबीत पांढरी शुभ्र आणि काठोकाठ फुगलेली सॉफ्ट अशी राहणारी तोंडात विरघळणारी गव्हाच्या पिठाची चपाती किंवा रोजच्या जेवणातली आपली पोळी आज आपण बनवणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ह्याच्यामध्ये काय विशेष, ह्या तर आपण रोजच बनवतो. हो, पण बऱ्याच जणांना पोळ्या कशा बनवायच्या ते जमत नाही किंवा चपात्या फुगत नाही किंवा मग दिवसभर आपण त्या ठेवल्या किंवा मग दुपारच्या डब्याला दिल्या की थोड्याशा वातट होतात. तर तसं होऊ नये म्हणून आज मी तुमच्यासोबत एकदम डिटेल अशी चपाती कशी बनवायची किंवा सॉफ्ट अशा पोळ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी शेअर करणार आहे. गहू कुठलाही असो, अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होण्यासाठी ही खास टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बघू शकता एकदम पातळ पापडासारखे किंवा कागदासारखे तुम्ही म्हणू शकता याचे पूड किंवा पदर निघत आहे. अशा लेअरच्या चपात्या किंवा पोळ्या कशा बनवायच्या तेच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. अगदी मऊ लुसलुशीत दिवसभर जरी ठेवल्या तरीसुद्धा सॉफ्ट राहतील, इतक्या मऊ आपल्या पोळ्या तयार होतात. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मोठ्या अशा एका ताटामध्ये मी एक मोठा बाऊल असतो त्या बाऊलने दोन बाऊल इथे किंवा दोन वाट्या मोठ्या आकाराच्या भरून इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. जर तुम्ही मीठ घालत नसाल तरीसुद्धा चांगली गोष्ट आहे. मी रोज घालत नाही, कधीतरीच घालते, कारण मिठाचं प्रमाण जेवणामध्ये थोडंसं तरी कमी असावं. पण थोडंसं मीठ घातलं की मग पोळी अजून जास्त चवदार लागते. तर अशा पद्धतीने एक एक जर तुम्हाला अंदाज येत नसेल, नवीन असाल तर एका मुठीच्या आकाराचं जर पीठ घेतलं तर त्याची एक पोळी तयार होते, साधारणतः मध्यम आकाराची. तर अशा पद्धतीने आपण जितके माणसं असेल किंवा आपल्याला जितक्या पोळ्या करायच्या असेल तेवढ्या आकाराचं पीठ इथे घेऊ शकतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये अशा पद्धतीने पाणी घालून आपण एक मस्त घट्टसर, सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालून पातळ असं पीठ मळायचं नाही. बरेच जण काय करतात, सुरुवातीलाच थोडंसं पाणी जास्त पडतं, कणिक किंवा पीठ आपलं मऊ पडतं आणि मग त्याच्या पोळ्या अजिबातच फुगत नाही, फुलत नाही आणि त्या खूप जास्त वातडसुद्धा होतात. तर सुरुवातीला एकदम कमी कमी पाणी घालून घट्ट असं कणिक मळायचं आणि मग कणिक मळून झाली की मग त्याला जसं आपल्याला हवं आहे, जितकं पातळ किंवा घट्टसर हवं आहे त्या कन्सिस्टन्सीचं तयार करून थोडंसं त्याला पातळ करायचं आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला बघू शकता मी एकदम घट्टसर आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ खूप जास्त घट्ट आहे. अशा पिठाच्या जरी पोळ्या तुम्ही बनवल्या तरीसुद्धा अजिबात त्या फुगणार नाही आणि फुलल्या तरीसुद्धा त्यानंतर केल्यानंतर एक दोन तासातच वातड होतील. तर आता आपण काय करायचं, दुसरी स्टेप म्हणजे पहिल्यांदा पीठ भिजवून घ्यायचं आहे. दुसरी स्टेप म्हणजे आपण इथे थोडंसं हातावरती एक ते दीड चमचा पाणी घेऊन कणिक मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने हाताने थोडासा जोर देऊन मळून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जे पीठ आहे, कणिक आहे, त्याच्यामध्ये ग्लुटन फॉर्म होतं आणि छान आपला जो पिठाचा उंडा आहे किंवा गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये चिकटपणा येतो, चिकणपणा येतो आणि आपली पोळी आपण कितीही पातळ पीठ केलं तरीसुद्धा अजिबात ती वातट होत नाही किंवा मस्त छान अशी फुलल्या जाते. त्यासाठी काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मस्त मऊसूत असं आपलं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे पीठ खूप जास्त सॉफ्ट झालेलं आहे, एक थोडीशी शाईन त्याच्यावरती येते, थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे.
आणि अजिबात कुठेही चिरा नाही आहे, क्रॅक्स नाही आहे, एकदम मौसूद आपली कणिक इथे तयार झालेली आहे. आता फक्त पाच मिनिटासाठी आपण ही जी कणिक आहे किंवा भिजवलेलं पीठ आहे ते झाकून ठेवणार आहोत. बरेच जण अर्धा तास एक तास गव्हाची किंवा पोळीची जी कणिक असते ती ठेवतात, तसं करायचं नाही. फक्त पाच मिनटं किंवा सात मिनटं, मॅ मॅक्सिमम तुम्हाला सात मिनटं ठेवायचं आहे. कारण भिजत ठेवल्यानंतर अजून त्याच्यामध्ये ग्लुटन फॉर्म होतं आणि जितकं जास्त पीठ भिजेल तितकं जास्त ते पातळ होतं, सैल होतं. आणि जे नवीन शिकणारी मंडळी आहे त्यांना सैल पिठाच्या पोळ्या जमत नाही, तर फक्त पाचच मिनटं ठेवायची गरज आहे, यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. त्यानंतर आपण पाच मिनिटानंतर या पिठाचे छोट्या छोट्या आकाराचे थोडेसे लिंबापेक्षा मोठ्या आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. ज्या आकाराच्या पोळ्या तुमच्या घरी बनवतात त्या आकाराचे अशा पद्धतीचे बॉल्स किंवा गोळे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवरती आता तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. पोळ्या तयार करण्याच्या आधी पाच मिनिटापूर्वी हाय फ्लेमवरती तवा गरम करायला ठेवायचा. थंड तव्यावरती पोळी टाकली की ती अजिबात फुलत नाही, तर ही तयारी थोडीशी आधीच करायची आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी किंवा ज्यांच्या पोळ्या फुलत नाही त्यांच्यासाठी आहे. जे रोज पोळ्या बनवतात, ज्यांच्या छान जमतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. तर सगळ्यात आधी एका पुरीच्या आकाराचं मी इथे जी पोळी आहे किंवा छोटीशी पुरी आहे ती लाटून घेतलेली आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. त्यानंतर अजून अर्ध्या भागी अशा पद्धतीने फोल्ड करून परत आपण त्याची चार पुडाची ही पोळी आहे ती तयार करून घेणार आहोत. असा त्रिकोण झाल्यानंतर खूप जास्त वरून दाबायचं नाही, थोडंसं कोरडं पीठसुद्धा आतमध्ये घातलेलं आहे आणि खूप जास्त वरून दाब द्यायचा नाही, फक्त काठं त्याची चिकटवून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण चार पुडाची ही जी पोळी आहे जी सगळ्यांच्याच घरी जवळपास नाईंटी नाईन पर्सेंट लोकांच्या घरी याच पद्धतीच्या पोळ्या बनतात. तर अशा पद्धतीने थोडासा कोरडा पिठाचा हात लावून आपण ही जी पोळी आहे एकदम हलक्या हाताने लाटणार आहोत. आणि पोळी फुगण्याचं विशेष कारण म्हणजे जर तुम्ही खूप जास्त दाबून पोळी लाटली ना तर ती अजिबात फुलत नाही, कारण आतमध्ये ते लेयर्स जे असतात ते एकमेकांना चिकटून जातात आणि मग तुमची पोळी कशी काय फुगणार. जर तुम्हाला मस्त गुबगुबीत टम्म फुगणाऱ्या पोळ्या बनवायच्या असतील तर एकदम हात हलका ठेवायचा, हलक्या हाताने लाटणं फिरवत सुरुवातीला काठ लाटायचे आणि नंतर अशा पद्धतीने थोडंसं कोरडं पीठ घेऊन कमीत कमी कोरड्या पिठाचा वापर करायचा, कारण खूप जास्त कोरडं पीठ वापरलं तरीसुद्धा पोळी तास दोन तासानंतर वातड होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने एकदम पातळ बघू शकता, सुरुवातीला काठ लाटून घ्यायचे, थोडीशी गोल आकारात करून घ्यायची. सुरुवातीला नाही जमलं तरीसुद्धा त्रिकोणी आकार आला तरीही चालेल, पण पोळी अशी पातळ लाटून घ्यायची आणि बेलण्याचा हात किंवा लाटण्याचा हात हलका ठेवायचा, एवढी काळजी तुम्हाला लाटताना घ्यायची आहे. आता वरती एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते थोडंसं झटकून घेऊया. तवासुद्धा छान आपला मस्तपैकी गरम झालेला आहे. तवा खूप जास्त हाय फ्लेमवरती गरम करून घेतलेला आहे. आता जेव्हा पोळी घालायची आहे तेव्हा तुम्ही गॅसची फ्लेम लो करू शकता. बघू शकता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे कारण तवा खूप जास्त गरम होता आणि नंतर परत थोडीशी हाय करायची. तर आता पोळी कशी फुलते ती बघा. खूप जास्त काळे डाग पडेपर्यंत आपण पोळी तव्यावरती ठेवायची नाही, थोडीशी कोळी अशी भाजली की लगेचच आपण त्याला टर्न करून घेणार आहोत. तर बघू शकता तिसऱ्यांदा आता मी ही जी पोळी आहे ती उलट करून घेतलेली आहे. तर आपण ह्या पुडाच्या पोळ्या बनवतोय, त्याच्यामध्ये थोडीशी हवा जाऊ शकते कारण याचे पदर खूप जास्त सुटतात. तर मी एक उलथण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने दाब देत आहे, म्हणजे जिथून हवा निघते तिथे थोडंसं दाबलं आहे. आपली पोळी बघू शकता तुम्ही, काय मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी टम्म फुगलेली आहे. खूप जास्त सॉफ्ट होतात अशा पोळ्या. कमी गॅसवरती हीच पोळी जर मी लो फ्लेमवरती भाजली असती ना तर ती पूर्ण पोळी वातड झाली असती आणि एवढी जास्त फुललीसुद्धा नसती. तर भाजतानाही काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, नवीन शिकणारे असतात, पोळ्या जमत नाही, कितीही गोष्टींची काळजी घेतली तरीसुद्धा पोळ्या फुलत नाही. तर त्या लोकांसाठी हा डिटेल व्हिडिओ मी तयार केलेला आहे. मला जेवढ्या टिप्स माहीत आहेत तेवढ्या मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पोळ्या नक्की बनवून बघा. भिजवताना एक काळजी घ्यायची आहे, सुरुवातीला घट्ट कणिक मळायचं, नंतर थोडंसं मऊ करून घ्यायचं, पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर घडीची पोळी लाटताना तेल लावून त्यावरती कोरडं पीठ टाकायचं आणि खूप जास्त दाबायचं नाही आहे आणि लाटण्यानेसुद्धा खूप जास्त पोळी दाबत बसायचं नाही. बरेच जण काय करतात, अशा पद्धतीने चमच्यानीसुद्धा खूप जास्त दाबून दाबून पोळी भाजतात, तर ती पोळी फुगते, पण नंतर काय होतं, ती पोळी वातट होते, कारण त्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलेलं असतं. तर एकदम मस्त मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला पोळ्या भाजून घ्यायच्या आहे. त्या पोळ्या छान फुलतातही आणि दिवसभर अगदी सॉफ्ट राहतात. बघू शकता इथे मी चार ते पाच पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि गरम गरम पोळ्या असताना लगेचच हॉटपॉटमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायच्या नाही, थोड्याशा चाळणीमध्ये ठेवायच्या कोमट होईपर्यंत तरी, आणि मग नंतर तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. तर या पोळीचे मी पूड तुम्हाला उकलवून दाखवते. बघू शकता अशा पद्धतीने एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही टम्म फुगलेली चपाती किंवा पोळी तयार आहे आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या पोळ्या तयार होतात. गहू कुठलेही असो, तुम्ही जर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना तर अगदी तुमच्याही पोळ्या अशाच मस्त सॉफ्ट होतात, अगदी त्याचे भरपूर असे पदरही सुटतात आणि या पोळ्या दिवसभर जरी ठेवल्या किंवा टिफिनला जरी दिल्या तरीसुद्धा अशाच सॉफ्ट राहतात. तर आज मी ज्या व्हिडिओमध्ये टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या सगळ्या फॉलो करून अशा पद्धतीने आपल्या रोजच्या जेवणातली पोळी, यार मी म्हणते बाकीच्या रेसिपीज तुम्हाला नाही जमल्या तरीही चालतील, पण रोजचं जे जेवण आहे, भाजी आहे, पोळी आहे, ते तर आपल्याला जमलंच पाहिजे. बाकीच्या रेसिपीज काय इटालियन, थाय करी वगैरे वगैरे शिकल्या जातील, पण आपलं भाजी पोळीचं महाराष्ट्रीयन जेवणाचं ताट, साधं ताट तरी आपल्याला रोजचं आलंच पाहिजे. त्यानंतर आपल्या पोळ्या कशा साठवायच्या किंवा डब्यामध्ये कशा ठेवायच्या, बऱ्याच जणांकडून खालची पोळी ओली होते, त्याला घाम येतो आणि मग ती पोळी खाण्याची इच्छा होत नाही. तर काय करायचं, कुकरची जाळी खाली डब्यामध्ये ठेवायची आणि त्यानंतर एक कॉटनचा कपडा किंवा मग काही ठेवू शकता, ॲल्युमिनियम फॉईल शक्यतोवर वापरायची नाही. त्यानंतर कॉटनच्या कापडावरती अशा पद्धतीने ह्या ज्या पोळ्या आहेत त्या तुम्ही दिवसभरासाठी अशा पद्धतीने ठेवू शकता. पोळ्या खूप जास्त गरम असताना डब्यामध्ये ठेवायच्या नाही, कोमट झाल्या की ठेवायच्या. मग त्या अगदी दिवसभर जरी ठेवल्या तरीसुद्धा पोळी खालची ओली होत नाही आणि मस्त दिवसभर अगदी सॉफ्ट आणि लुसलुशीत राहतात. तर I hope आजचा डिटेल असा चपातीवरचा किंवा एकदम छान सॉफ्ट अशा पोळ्या कशा बनवायच्या, फुगलेल्या पोळ्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्या ज्या लोकांना स्वयंपाक शिकण्याची आवड आहे, नवीन पोळ्या शिकतायत, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर देखील करा. आणि त्यासोबतच आजचा व्हिडिओ आणि त्याच्यासोबतच्या सगळ्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील ना तर मला कमेंट करून नक्की सांगा की कुठली टिप तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली. खरं तर सगळ्यात जास्त सोप्या आणि बेसिक अशा टिप आहेत, फक्त लक्षात ठेवून तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसचं हे काम आहे. चार ते पाच दिवस जर तुम्ही या टिप्स लक्षात ठेवून पोळ्या बनवल्या तर अगदी खात्रीने सांगते सहाव्या ते सातव्या दिवशी मस्तपैकी तुमच्या पोळ्या अशाच टम्म फुगतील आणि भरपूर पदर किंवा पूडसुद्धा त्याचे सुटतील. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अशाच नवनवीन रेसिपीज किंवा बेसिक रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.